नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाचे लेटेस्ट अपडेट मी आपल्याला सांगणार आहे. यामध्ये महत्त्वाचा अपडेट म्हणजे बी एम एस आणि B H M S course ज्यांना करायचे आहे त्यांना आता पी सी बी ग्रुप करता बाहेर राज्यात जे पी सी बी ग्रुपचा पण क्रायटेरिया पकडला जायचा बोर्डाचा तो उठ- काढून टाकलेला आहे. पन्नास टक्के ग्रुपिंगची आता गरज पडणार नाही बाहेर राज्यात जाता वेळेस पी सी बी करता. नीट qualify आठ ही कायम आहे सध्या. तर B M S B H M S करता बाहेर राज्यात किंवा महाराष्ट्रात ओपन विद्यार्थ्यांना दीडशे मार्क ग्रुपिंग नसेल त्यांना पण B M S B H M S हा कोर्स करता येणार आहे. त्याचबरोबर ज्यांनी व्हेटरनरीचं रजिस्ट्रेशन बारा जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत केलेलं आहे अशांना रिजन कोटा म्हणजे ज्या विभागातून तुम्ही बारावी दिली, मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण, त्या विभागातून आपल्याला सत्तर टक्क्याच्या जागा भेटत असतात त्या त्या कॉलेजमध्ये. तर त्याचं चॉईस फिलिंग एक दिवसासाठी आहे दोन ऑगस्टला, हे मिस होऊ देऊ नका, चॉईस फिलिंग करून घ्या. त्याचबरोबर ज्यांनी पण कर्नाटक राज्यात M B B S, B D S, B M S, B H M S course करता रजिस्ट्रेशन केलेलं आहे अशा विद्यार्थ्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन महत्त्वाचं आहे आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन स्लिप ही ऑनलाईन काढता येते. त्याची लास्ट तारीख सतरा जुलै दोन हजार पंचवीस असून त्याच्या आत आपण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन स्लिप काढून घ्यायची आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये ज्यांना पण ॲग्रिकल्चर कॉलेजला किंवा बी एस सी नर्सिंगला जायचं आहे, ज्यांनी पी सी बी ग्रुपची सी ई टी दिलेली आहे आणि बी एस सी नर्सिंगची पण सी ई टी दिलेली, अशांना सतरा जुलै दोन हजार पंचवीस ही लास्ट तारीख रजिस्ट्रेशनची आहे. याचबरोबर ऑल इंडियात M B B S B D S करता फर्स्ट राऊंडचे म्हणजे रजिस्ट्रेशन प्रत्येक राऊंडला लागू राहील आणि फर्स्ट राऊंडची चॉईस फिलिंग ही सुरू झालेली आहे. यामध्ये आपल्याला ऑल इंडियातले गव्हर्नमेंट कॉलेज, महाराष्ट्रातले पंधरा टक्केतले महाराष्ट्र आणि बाहेर राज्याच्या सहित ऑल इंडियातले गव्हर्नमेंट कॉलेज, त्याच्यात AIIMS, JIPMER, A M U, Aligarh Muslim university, B H U, Banaras Banaras Hindu university आणि ई एस आय सी जे मजूर कामगारसाठीची पॉलिसी काढलेली असती ती ई एस आय सी, त्याचबरोबर A F M C deemed university college या कॉलेजसाठी रजिस्ट्रेशन करता येणार आहे. हे रजिस्ट्रेशन एकवीस जुलै ते अठ्ठावीस जुलैच्या दरम्यान करावं लागणार आहे आणि फर्स्ट राऊंड करता चॉईस फिलिंग या सदरील कॉलेजला आपल्याला करावी लागणार आहे बावीस जुलै ते अठ्ठावीस जुलैच्या दरम्यान. यामध्ये ए एफ एम सीला मात्र फक्त रजिस्ट्रेशनचीच प्रक्रिया यामधून राबवली जाते आणि त्याचं डिटेलिंग्स प्रत्येक विद्यार्थ्याला त्यांच्या ईमेलवर येईल, त्याचं फिजिकल होईल, ग्राउंड होईल आणि नंतरच सर्व गोष्टी त्यांची परीक्षा घेऊन त्याचं सिलेक्शन होत असतं. ती वेगळी प्रक्रिया आहे. बाकीच्यांना मात्र या पद्धतीत आपल्याला चॉईस फिलिंग करावं लागणार आहे आणि यांचा रिझल्ट हा एकतीस जुलै दोन हजार पंचवीसला येईल आणि एक ऑगस्ट ते सहा ऑगस्टच्या दरम्यान फर्स्ट राऊंडला मिळालेल्या कॉलेजला आपल्याला योग्य वाटत असेल, एम्स असो, जिपमर असो किंवा ऑल इंडियातले M B B S college असो, बी डी एस कॉलेज असो, याला जॉईनिंगला जायचं तर एक ऑगस्ट ते सहा ऑगस्टच्या दरम्यान जावं लागेल. आणि याचबरोबर एम सी सीने डिक्लेअर केलेलं आहे की स्टेटनं पण कधी प्रक्रिया राबवायची, तर स्टेटची प्रक्रिया त्या त्या स्टेटची म्हणजे M B B S, B D S, B M S, B H M S किंवा फिजिओथेरपी या सर्व कोर्ससाठी एक रजिस्ट्रेशन प्रक्रिया असते त्या त्या स्टेटमध्ये आणि ती रजिस्ट्रेशन हे तीस जुलै ते सहा ऑगस्टच्या दरम्यान करायला सांगितलेलं आहे. तर महाराष्ट्राचं रजिस्ट्रेशन एक ऑगस्ट ते दोन ऑगस्टच्या दरम्यान स्टार्ट होईल. M B B S, B D S, B M S, B H M S आणि फिजिओथेरपी सारखे सर्व कोर्स यामध्ये इन्क्लुडिंग असतील. तर सर्वांनी या रजिस्ट्रेशनच्या डेट्स, डिटेल्स, अपडेट आपण पुढील व्हिडिओमध्ये सर्व सांगू. ज्यावेळेस सी ई टी सेलमार्फत याची डेट डिक्लेअर होईल महाराष्ट्राची त्यावेळेस, तर आपले लेटेस्ट जे पण असेल आपण पुढील व्हिडिओ सांगणार आहोत, ते आपण नक्कीच पाहत राहा आणि अपडेट माहितीसाठी आपल्या व्हिडिओला फॉलो करा. धन्यवाद.